वैराग बार्शी रोडवरील छत्रपती कार केअर समोर बुधवारी सकाळी झालेला भीषण अपघातात दोन वर्षांचा शंभू पाखरे आणि त्यांचे आजोबा दत्तात्रय पाखरे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. सकाळी थोडा अस्वस्थ वाटत असल्याने शंभूला डॉक्टरांकडे दाखवण्यासाठी आजोबा दुचाकीवर घेऊन निघाले होते. घराबाहेर पडताना शंभूचा आईकडे केलेला लहानसा टाटा हा आयुष्यभराचा शेवटचा निरोप ठरला. परत येत असताना भरधाव टिप्परने अचानक लेन सोडून त्यांच्या दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. धडकेत शंभूचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर भाजलेल्या दत्तात्रय पाखरे यांचा रुग्णालयात नेताना मार्गातच मृत्यू झाला. रुग्णवाहिका उशिरा पोहोचल्याने नागरिकांनी संताप व्यक्त करत वेळेवर मदत मिळाली असती तर आजोबा तरी वाचले असते, अशी खंत व्यक्त केली. या दुर्घटनेने मानेगाव गाव हे शोकसागरात बुडाले आहे. एका क्षणात घरातील हास्य, जीवाभावाचे आजोबा नातवाचे नाते आणि भविष्य तुटून गेलं. कुटुंबावर कोसळलेला हा आघात शब्दातील असून बेफिकर टिप्पर चालकांविरुद्ध कठोर कारवाईची मागणी होत आहे.